होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे की शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारेंसारख्या आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा जिंकणं सोपं आहे तर कल्याण लोकसभेत वेगळा निर्णय देखील लागू शकतो, हे लक्षात ठेवावं, असा सणसणीत इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते ठाणे पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिलाय. शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारे यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल दिल्या आहेत. शिवसेनेचे नेते सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसची शक्तीस्थळं, स्वाभिमान, मग ती बारामती लोकसभा असेल की रायगड लोकसभा असेल, यांच्यावर वारंवार टीका टिप्पणी करतात. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे की आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. आमच्या स्वाभिमानावर जर कोणी हल्ले केले असतील आणि कुणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा जिंकणं सोपं आहे तर कल्याण लोकसभेत वेगळा निकाल देखील लागू शकतो, हे ध्यानात ठेवावं. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीमध्ये चांगलंच वातावरण राहावं असं जर मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोणी घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेत देखील वेगळा निर्णय आणि वेगळे चित्र दिसू शकेल, एवढंच यानिमित्त सांगतो, असं प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी म्हटलंय.
हो. तर काय सांगाल, अं, एकीकडे महायुती असताना दुसरीकडे शिवतारे यांनी जे वाक्य केलं की सातबारा हा कोणाच्या नावाने नाही, पवारांच्या दोन्ही पवारांना नाव घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत अ, त्यांची भूमिका वेगळी आहे आणि महायुतीमध्ये असणारी भूमिका वेगळी आहे.
काल शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारे यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया आमच्या सगळ्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल दिल्या. माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे की सातत्याने राष्ट्रवादीची असलेली शक्तिस्थळं, स्वाभिमान, मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, याच्यावर वारंवार शिवसेनेचे नेते हे टीका टिप्पणी करत असतात. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराय विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी, अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं.